मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड येथे झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला भरघोस यश मिळाले. या विजयाचा जल्लोष परतवाडा अचलपूर शहर दर्यापूर येथे बघावयास मिळाला. मध्य प्रदेश, राजस्थान येथे झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला भरघोस यश मिळाले. या यशाचा जल्लोष परतवाडा अचलपूर दर्यापूर या शहरामध्ये बघावयास मिळाला. काँग्रेस कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांनी शहरातील जयस्तंभ चौक व दुराणी चौक येथे आतिषबाजी करीत काँग्रेस पक्षाचे झेंडे फिरवीत राहुल गांधी आगे बढ़ो अशा घोषणा दिल्या. या समयी तालुका अध्यक्ष श्रीधर काळे, कार्याध्यक्ष विजय मडगे, शहराध्यक्ष श्रीकांत झोडपे, पप्पू सेठ चंदनानी, राजाभाऊ टोलारकर, मोहम्मद साजिद फुलारी, मंगेश भोरे, नगरसेवक अन्सार भाई, सईद भाई, देवेंद्र ठाकरे, बाळासाहेब वानखडे, मंगेश अतकरे, शैलेश महाला, नरेंद्र येऊरकर, प्रकाश जाकोडे, बाळासाहेब रहाटे, राहुल मडगे, राहुल सोनार, विजय बेलसरे, सौरभ भोजने, अभिजित सरोदे, पंकज चापके, संदीप काळे, पिंटू राऊत, मोईन चव्हाण, सचिन काळे, अकबर भाई, बाळा सिरसुद्दे, विजय वानखडे, राजू माला, धमानंद देवळेकर, नामदेव तनपुरे, दर्यापूर येथील तालुका अध्यक्ष सुधाकर भारसाकडे व सहयोगी यांनी मोठ्या प्रमाणात विजयाचा जल्लोष साजरा केला. या समयी मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ता पदाधिकारी उपस्थित होते.
आज ज्या आज ज्या चार राज्यामध्ये निवडणुका झाल्या होत्या त्या चार राज्यामध्ये आज मोठ्या प्रमाणात काँग्रेसला यश मिळालेलं आहे. मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड या सर्व राज्यामध्ये काँग्रेसला जे यश मिळालं त्यासाठी आम्ही सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते जे राहुल गांधींनी तिथे मेहनत घेतली, आम्ही राहुल गांधीचे आभारी आहोत. त्यांनी जे सर्व राज्यामध्ये आपला मोदी साहेबाचा जो चेहरा त्यांनी उघडकीस आणला सर्व लोकांसमोर आणि पूर्ण त्या चारही राज्यामध्ये काँग्रेसला यश मिळवून दिलं यश मिळवून दिलं त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. आणि यापुढेही पूर्ण भारतात काँग्रेसची सत्ता येणार आणि काँग्रेस विजयी होणार. काँग्रेस हा असा पक्ष आहे की सर्वसामान्य लोकांसोबत, सर्व धर्मीय लोकांना घेऊन सोबत चालणारा पक्ष आहे आणि यानंतर यानंतर प्रत्येक ठिकाणी काँग्रेसची विजय होईल.
प्रदेशात जो काँग्रेसचा विजय झाला आहे तो आज खरोखरच एक शेतकऱ्यांचाही विजय आहे आणि यापुढे काँग्रेस आता पूर्ण जनतेचा विजय आहे आणि आता काँग्रेसचं सरकार यापुढे पूर्ण पूर्ण भारतातच येणार आहे अशी एक सुरुवात आहे आणि मोदी सरकारला मिळालेला हा फार मोठा एक झटका आहे.
हा जल्लोषाचा कार्यक्रम आम्ही इथे परतवाडा शहरात, अचलपूर शहरात, धुळ्या शहरात घेत आहोत. याचं कारण असं की आमचे राहुल गांधी जेव्हापासून अ, राष्ट्रीय अध्यक्ष झाले तेव्हापासून त्यांच्या नेतृत्वात आज छत्तीसगड, राजस्थान आणि एम पी येथे म्हणजे भरपूर बहुमताने काँग्रेस विजयी झाली. त्याचं श्रेय खरं आमच्या राहुल गांधींना जाते. आणि यापुढं बाकीच्या स्टेटमध्ये सुद्धा काँग्रेसच विजयी होईल असं मी आज सांगू इच्छितो.